पहिला चेंडू घेऊन आदित्य सज्ज होतो संजय देवकर यांच्या उजव्या बाजूने. नक्कीच 15 रनांच्या पहिला चेंडू आदित्यच्या, पहिला चेंडू घेऊन केला, चेंडू जातो सीमाच्या लगत. पाहूया किती धाव मिळतात. मात्र चेंडू गेलाय 4 धावांसाठी. खातं खोलला, आपलं खातं खोलला ते कुंदन रोहिलकर, मॅन फ्रॉम असगोली. स्वयंसेवक असताना नक्कीच एक चांगला शैलीदार फलंदाज गुहागरमधील. हा पुन्हा एकदा चेंडू, आता मात्र एकच धाव. एका धावेने संघाची धावसंख्या वाढते. धावसंख्या आपण बघतोय ती 5. अल्पेश चांगला खेळ केला सकाळच्या सत्रामध्ये तो अल्पेश हा नक्कीच अवांतर एक धाव मिळते. धावसंख्या वाढते, धावसंख्या पोहोचते ती 6 वरती. दोन मोठे संघ या आरेगावच्या मैदानामध्ये एकमेकांसमोर खेळताना बघतोय. श्री काळकेश्वर कळसणकर क्रीडा नगरीमध्ये ही स्पर्धा आयोजित केली आहे श्री जगदंबा सहकारी सेवा मंडळ आरेगाव. धावसंख्या वाढते. संघ नक्कीच मोठी धावसंख्या उभारतोय. बघा आदित्य, सुंदर चेंडू, स्वतः यष्टीरक्षण व्यक्ती आणि तीन धाव आदित्य. असे दोन चेंडू ज्या पद्धतीने चेंडू टाकण्याची सूचना दत्तूने केली, त्याच पद्धतीने चेंडू टाकला गेला तो आदित्यच्या माध्यमातून. सलामी देण्यासाठी विधाता असगोली संघासाठी पुन्हा एकदा आदित्य निघाला. अल्पेशला हा सुंदर चेंडू, त्याच्यामध्ये चेंडू आल्याने धावाची संधी निर्माण झाली. मात्र एक धाव सहजरित्या पळून पूर्ण करला दोन्ही फलंदाज आणि धावसंख्या पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर बिनबाद आणि 9. नक्कीच दत्तूचा पहिला चेंडू, दुसऱ्या षटकात पहिला चेंडू आपण बघतोय. सुंदर फटका, एकत्र एक धाव नक्की मिळते. एक धाव पळून पूर्ण करतो अल्पेश आणि कुंदन. संघाची धावसंख्या वाढ, धावसंख्या पोहोचते ती 10 वरती. बिनबाद आणि 10 अशी धावसंख्या आपण बघतोय. नक्की नावासाठी खेळतोय या आरेगावाच्या स्पर्धेमध्ये. पुन्हा एकदा सुंदर फटका अलिकट पडवला. नक्कीच कुंदन आणि दत्तू यांच्यामध्ये लढत पाहायला मिळते. दत्तू टप्पा दुसरा फटका खेळतोय दत्तू समोर. हा नक्कीच अवांतर चेंडू, एक धाव मिळते. धावसंख्या वाढते, धावसंख्या पोहोचते ती 12 वरती.
थांबवले स्कोर.
स्पर्धेमध्ये पुन्हा एकदा दत्तू पुढचा चेंडू. हा सुंदर चेंडू, सुंदर फटका, चेंडू जातोय सीमा किती धाव मिळते? अल्पेश झाला, चेंडू गेला सीमा रेषेच्या बाहेर 4 धावांसाठी. धावसंख्या वाढते, धावसंख्या होते ती 16 वरती.
काय झालं?
दत्तू आपलं षटक पुढचा चेंडू घेऊन सज्ज होता अल्पेशसाठी. सुंदर चेंडू, अल्पेश पडलेला, एक धाव नक्की मिळते. सुंदर क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी, एकच धाव, धावसंख्या मिळते 1 आणि धावसंख्या 17 वरती पोहोचते. बिनबाद आणि 17 अशी धावसंख्या. दुसऱ्या षटकामध्ये अजूनही दोन चेंडूचा खेळ बाकी. तो वेणू असे फलंदाज. पुन्हा एकदा सुंदर फटका, चेंडू आले होता यष्टीरक्षकाच्या वरून चेंडू गेला. एक धाव नक्की, दुसरी धाव म्हणून पूर्ण होते. चेंडू गेल्यानंतर दोन धावा सहजरित्या पूर्ण पूर्ण करतात कुंदन आणि अल्पेश. धावसंख्या 19 वरती पोहोचते. तो विधाता असगोली म्हणजेच केतन 11 सावर्डे संघासमोर. हा सुंदर चेंडू बॅटच्या पट्टी घेतला, पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने खेळून काढला. एक धाव नक्की मिळते, दुसरी धाव घ्यायची आहे का? मात्र योग्य नकार अल्पेशच्या माध्यमातून कुंदनला आणि एकच धाव. षटक संपल्या. दोन षटकाच्या खेळ संपल्या. दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 2 बाद आणि 20. सुंदर फटका, एक धाव नक्की मिळते. एक धाव पूर्ण केला, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, धावबादची संधी आणि सुंदर चेंडू फेक अल्पेश वराडकर धावबाद. चांगली चेंडू फेक, चांगल्या पद्धतीने क्षेत्ररक्षण लावलं होतं. रंगांचं क्षेत्ररक्षण थोडा जवळ ठेवण्यात आला होता आणि तो चेंडू चेंडू गेला. दोन धावा घेण्याचा प्रयत्न केला कुंदनने, अल्पेशने. मात्र चांगली चेंडू फेक केली आणि अल्पेशला धावबाद होऊन सौरभ कुंदनसाठी सज्ज झाला. पंच संदीप लोकर यांच्या डाव्या बाजूने हा सुंदर चेंडू उद्यान राखलेला. एक नक्की मिळते, निष्फळ झाला. बघा दुसरी धाव होते का? पुन्हा एकदा चेंडू फेक होते आणि राजेश सदावडे मोका स्वीकारला होता. मग एकच धाव होतो. बाकी चांगलं क्षेत्ररक्षण होतं, त्यामुळे तो एकच धाव मिळतो यांच्याकडून. पुन्हा एकदा राजेश सज्ज झाला. हा सुंदर चेंडू, सुंदर फटका चेंडू आणि आता झेल खाली. दोन क्षेत्ररक्षक गेले आणि सुंदर झेल. राजेश गनावडेची खेळी संपुष्टात. एक चांगला झेल टिपला जातोय. पुढचा चेंडू घ्या. हा सुंदर चेंडू, बॅटची सुंदर चेंडू, एक धाव जातोय. पंचाचे कदम लावतोय. दोन गडी बाद आणि 22 चेंडू बाकी. केवळ मॅन फ्रॉम सावर्डे पुन्हा एकदा. हा सुंदर फटका चेंडू होतो सीमारेषेलगत. पाहूया किती धाव मिळतात. एक धाव नक्की मिळते, दुसरी धाव घ्यायची आहे मात्र योग्य नकार. चांगली गोलंदाजी केली आहे, त्यामुळेच मोठे फटके खेळू शकत नाही. आपल्या षटकातील शेवटचा चेंडू घेऊन दोन गडी बाद आणि 23. हा सुंदर फटका चेंडू आणि पाहूया आणि चेंडू गेला चार धावांसाठी. चार धावाने संघाच्या धावसंख्येत वाढ. धावसंख्या पोहोचते 27 वरती. दोन गडी बाद आणि 27. रोहित रोहिलकर. अल्पेश पटेल एकदा ते नक्की बोलणार, एकदा गोल बोलणार. धावसंख्या वाढते 28. आक्रमक पवित्रा स्वीकारला कुंदनने. पुन्हा एकदा गेला चेंडू जातो सीमारेषेलगत. पाहूया एक धाव नक्की. चांगलं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी आपण बघतोय. सुंदर चेंडू फेक सुद्धा बघतोय आणि एकच धाव. एका धावेने धावसंख्या वाढते ती म्हणजेच 29.
पण आता बघतो पुढचा चेंडू घेऊन गोलसाठी असा चेंडू चेंडू अजून मात्र चेंडू होत नाही आहे. एक धाव करून दिला, दुसरी धाव घेतली, धावाची संधी निर्माण झाली आहे आणि चेंडू तो होईपर्यंत दोन धावा करून पूर्ण केल्या. धावसंख्या वाढली, धावसंख्या पोहोचली ती 31. 2 गडी बाद 31 अशी धावसंख्या आपण बघतोय. त्यांचा संजय गोखरांच्या उजव्या बाजूला सिंगल चेंडू टप्पा पडल्यानंतर खाली राहणारा चेंडू मागच्या काट्यात कल्ले नाही आहे. निर्धाव होतोय. आता मात्र 2 गडी बाद आणि 31. सकाळच्या सत्रामध्ये टप्प्यावरती गोलंदाजी आपण बघतोय सावर्डे संघाकडून. केतन 11 सावर्डे हा सुंदर चेंडू, सुंदर फटका, एक धाव तर नक्की मिळते. एकच धाव, धावसंख्या वाढते, धावसंख्या पोहोचते ती 32 वरती. 2 गडी बाद आणि 32 अशी धावसंख्या चौथ्या षटकातील.
8 गडी बाद आणि 33 34 धावांचे आव्हान ठेवलं आहे ते केतन 11 सावर्डे संघासमोर विधाता असगोली संघाने. नक्कीच शेवटचं षटक, केवळ एकच धाव आणि 3 गडी बाद केले आणि 2 धाव बाद. आणि 34 धावा, चेंडू आणि 34 धावा. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. चौथी क्वार्टर फायनल या स्पर्धेची आपण बघतो. हलकट पडवला चेंडू गेला. पहिल्या चेंडूला एक धाव नक्की मिळते, दुसरी धाव पूर्ण होते. 2 धावांनी संघाचं खातं खोललं, आपलं खातं खोललं आणि तिसरी धाव धावून पूर्ण केली आहे. धावसंख्या 2 बाद आणि 3. आपल्या संघाने जाकाई मानाई भगतवाडी संघाने आपण नाणेफेकीसाठी यायचं आहे. धावाची संधी आपण बघतोय. धावसंख्या पोहोचते 4 वरती, 2 बाद आणि 4. दोन धावा मिळतात. संघाची धावसंख्या वाढते, धावसंख्या पोहोचते तीही 6 वरती. या ठिकाणी प्रेक्षकांमध्ये आपल्या रत्नागिरी जिल्ह्यात तुम्हाला सुद्धा विनंती असणार आहे, श्री वाघरामारी सहकारी सेवा मंडळ आले यांच्या वतीने की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं. राज दिनेश भोसले, सेवन स्टार गुहागर. गोविंददादा भोसले यांच्या शुभ हस्ते आपण पहिल्या सेमीफायनलची नाणेफेक करतोय. ज्या ठिकाणी रोहनदादा यांच्या सुद्धा त्यांच्या शुभ हस्ते यानंतरच्या दोन्ही संघांना अग्रणी दादा भोसले यांच्या शुभ हस्ते नाणेफेक होते. पाहूया मात्र पहिल्या सेमीफायनलचा नाणेफेकीचा कौल जातोय आबलोली संघाच्या बाजूने. पुन्हा एकदा राजेश धनावडे हा सुंदर चेंडू टप्पा बॉल खाली राहतोय. कोणती धाव मिळत नाही. धावसंख्या कायम 10, 2 बाद आणि 10 अशी धावसंख्या 33. राजेश पुढचा चेंडू घेऊन सज्ज होतोय. हा सुंदर चेंडू, सुंदर चेंडू आणि आता चेंडू खाली क्षेत्ररक्षक कोणती चूक करत नाहीये आणि जरा लिंगाच्या क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये गेला आणि साई चेंडू संपुष्टात. 1 गडी बाद आणि 10, 1 गडी बाद आणि 10 अशी धावसंख्या. दुसऱ्या षटकामध्ये दोन चेंडूचा खेळ झाला, तिसऱ्या चेंडू.
सिंगल, सिंगल, जोरात ये, जोरात ये. आरामात, आरामात. मार, मार, मार. बॉल हातात ठेवू नको. दोन चांगले, हा.
ए, कुंदन, कुंदन, माझ्याकडे, माझ्याकडे. लाव, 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 लाव. म्हणजे उठता या कव्हर जाय राजेश. नाही बॉल टाकू.
मारणार नाही.
बॉल जाणारच नाही. मारणारच नाही तर. ओ, घे, घे. जाऊ, जाऊ, तू जाऊ. घे, घे, घे. मारे, मार. कुठले दोन रन जात आहेत?
बरोबर आहे.
इकडे राहा, इकडे राहा.
खणखणीत दणदणीत चौकार. 16 चेंडू 14 धावांची गरज.
एक टाकायचे आहेत रे, फालतूचे चार गेले, सिंगलच गेले असते.
15 चेंडू 13 धावांची गरज.
आरामात, आरामात. टप्पा ठेव फक्त. टप्पा ठेव रे अप्पा, काय ठेव नाही, जाणार नाही बॉल. सिंगल, सिंगल, आरामात. बॉल धावत येऊ नको आता बॉलवर.
13-11 आहे.
टप्पा, टप्पा ठेव, डॉट येणार. हा बघ, शाबास, शाबास. ए, सिंगल आहे.
वैयक्तिक दुसरं संघातर्फे चौथं षटक घेऊन आलंय राजेश धनावडे. 12 चेंडू 10 धावांची गरज.
बस राजा.
12 चेंडू 10 धावांची गरज आहे. षटकातील पहिला चेंडू फेकण्यासाठी सज्ज राजेश धनावडे. ऑफसाईडच्या दिशेने कटवलेला चेंडू, त्या चेंडूवर मिळतोय एक धाव. 11 चेंडू आणि 9 धावांची गरज.
10 चेंडू 8 धावांची गरज. षटकातील चौथा चेंडू फेकण्यासाठी सज्ज राजेश. पाहूया दत्तू याला. मिसफील्डमुळे 2 धावा धावून पूर्ण केलेले आहेत. 8 चेंडू आणि 5 धावांची गरज. 7 चेंडू आणि 3 धावांची गरज.
8 चेंडू 3 धावा, 7 चेंडू 3 धावा. सुंदर फटका इथे पेटवला. एक धाव नसते. 32 अशी धावसंख्या होते. 4 षटकांचा खेळ संपतोय. 4 पुन्हा एकदा 6 चेंडू आणि 2 धावांची आवश्यकता असणार पिशव्या टाकतात. दोन धाव चेंडू आता मात्र 5 चेंडू आणि 2 धावांची आवश्यकता जिंकण्यासाठी चौथी क्वार्टर फायनल. एक धावा पहिली धाव. आता मात्र एका धावेची आवश्यकता जिंकण्यासाठी केवळ चौथी क्वार्टर फायनल यानंतर पहिली सेमी फायनल असणार ती आबलोली आणि गणेशवाडी यांच्यामध्ये आणि केतन 11 सावर्डे संघ या स्पर्धेच्या सेमी फायनलमध्ये प्रवेश करतो आहे. त्यांची लढत.